नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे. भारत सरकार वित्त मंत्रालय वित्त विभागाच्या क्रमांक 2/4/2025च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1 जानेवारी 2025पासून लागू करण्यात आलेला 2% वाढीव दराने महागाई भत्ता, क्लिअरन्स अलाउन्स व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक 1 जानेवारी 2025पासून 55% दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. सदरील पुष्टांकन महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आहे की अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना 2% दराने महागाई भत्त्याची वाढ झाली आहे, म्हणजे त्यांना आता 55% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचारी, बाकीच्या कर्मचाऱ्यांना आता जूनपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.